नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट असणार आहे. व्हिडिओ आहे हा स्किप न करता पूर्ण पहा आणि पीक विमा संदर्भात एकदम महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. पीक विमा अग्रमेचा दुसरा टप्पा एक लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती छत्तर शहात्तर कोटी वर्ग पडताळणी पूर्ण झाल्या प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. एस एम एसद्वारे सुद्धा पाठवले जात आहे. ल लक्षात ठेवा, लोकमत न्यूज मध्ये आपली बातमी आलेली आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पीक विमा अग्रमेचा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यास सुरुवात झाली आहे, ज्या संदर्भात अधिक माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊया. दोन हजार तेवीसमध्ये खरीप हंगामात बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. पहिल्या टप्प्यात दोन हजार तेवीस नोव्हेंबरमध्ये सात लाख सत्तर हजार शेतकऱ्यांनी दोनशे एक्केचाळीस कोटी अग्रिम पीक विमा दिला होता. शेतकऱ्यांची पडताळणी पूर्ण झाली नव्हती, त्यामुळे त्यांना अग्रिम पीक विमा दिला गेला नव्हता. फेब्रुवारी महिन्यात पडताळणी पूर्ण झाल्यानंतर एक लाख एका अकरा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती शहात्तर कोटी सत्तावीस लाख रुपये अग्रिम पीक विमा जमा करण्यास सुरुवात झाली आहे. पीक विमा व अग्रमेचा दुसरा हप्ता टप्पा खात्यात जमा झाल्याचे मेसेज शेतकऱ्यांना येत आहे. बरोबर, ते पहिल्या टप्प्यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते पाहून घेणार आहोत. अंबाजोगाई बारा कोटी सव्वीस लाख निधी वितरित करण्यात आला आहे. बा शेतकऱ्यांची संख्या बारा हजार तीनशे एक्क्याण्णव. आष्टीमध्ये एक कोटी एकोणपन्नास लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. पीक विम्यासाठी पात्र संख्या आहे दोन हजार पाचशे पस्तीस. बीडमध्ये पाच कोटी बावीस लाख इतकी संख्या इतका निधी वितरित करणार आहे. शेतकरी संख्या सात हजार एकशे एकाहत्तर. धारूरमध्ये तीन कोटी शहाऐंशी लाख इतका निधी वितरित करण्यात येणार आहे. शेतकरी संख्या तीन हजार पाचशे एक्केचाळीस. गेवराईमध्ये तीन कोटी चौवेचाळीस लाख इतका निधी वितरित करण्यात येणार आहे. पाच हजार चारशे सेहेचाळीस इतकी शेतकरी संख्या. केजमध्ये तेरा कोटी सात लाख इतका निधी वितरित करण्यात येणार आहे. शेतकरी संख्या एकोणीस हजार एकशे पंचवीस. माजलगावमध्ये चौदा कोटी तेरा लाख इतका निधी वितरित करण्यात येणार आहे. एकोणीस हजार सत्तावीस ही शेतकरी संख्या. परळीमध्ये सोळा कोटी सत्तावन्न लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. दोन हजार पाचशे एक पंचवीस हजार एकशे पंचावन्न शेतकरी संख्या पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेली आहे. पाटोदामध्ये सहा कोटी नव्वद लाख इतकी शेतकरी इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पीक विम्यासाठी पात्र संख्या आठ हजार आठशे सत्याहत्तर. शिरूरमध्ये बासष्ट कोटी पंच्याऐंशी लाख इतका निधी वितरित करण्यात येणार आहे. पीक विम्यासाठी पात्र संख्या आहे दोन हजार नऊशे बत्तीस. वडवणीमध्ये एक कोटी सत्तेचाळीस लाख तर शेतकरी संख्या पाच हजार चारशे. व्यतिरिक्त अजून काही नवीन अपडेट आला तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. या याबद्दल काही जण अजून नवीन काही प्रयत्न आले तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ पण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching. मी जितकं होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.